हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये आणि विकेंडच्या वारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर काल आपला विकेंडचा वार सुरू झालेला आहे आणि सपासप सपासप वार केलेला आहे आणि कालचा दिवस इतका मस्त मजेत गेला ना, हसून हसून पुरेवाट झाली, खूप मजा आली काल. आणि ना मी तुम्हाला एक सांगू का, खरंच मला ना काल असं मनापासून वाटलं की जेव्हा ना असं मस्त मजा येत असते, सगळेजण मजा घेत असतात आणि सगळे हसत असतात आणि मस्त माहोल असतो ना, तर तेव्हा ना नका अशा लोकांची आठवण करून देत जाऊ यार, की अरे ह्याच्यावर का नाही करत आहे, ह्यांना सोडलं का, त्यांच्यावर नाही करत आहे. मला सगळे लक्षात असतात, सगळ्यांचा नंबर लावणार मी, पण काय आहे ना, त्या त्या वेळेला तो तो व्हिडिओ येणं, तो पॉडकास्ट येणं जरुरी असतं. आता जी काल आपण मज्जा केली ती आज आली असती का? नाही आली असती. कारण सगळं काही ते डिस्कस करून, सगळ्या गोष्टी करून आणि ते व्हिडिओ बघून चोथा करून झालं असतं. मग मज्जा नाही येत ना, मग सगळं निघून जातं ना, तो त्यातला रस, त्या गोष्टीतला जो लुफ्त असतो ना, ते त्याच वेळेला उचलणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. हे तुम्हाला मी रिअल आयुष्यामध्ये पण सांगते. मस्त त्या त्या वेळेला ना ती ती मोमेंट जगून घ्या आणि खरंच म्हणजे लुफ्त उठवून घ्या आणि मजा करून घ्या, हसून घ्या. आज हसायला मिळतंय, आज कॉमेडी दिवस आहे तर हसून घ्यायचं, कारण माहिती नाही ना दुसरा दिवस कसा असणार आहे आपला. तर आता तुम्हाला वाटेल हे मी काय बोलते आहे, पण खरंच मंडळी, खरंच म्हणजे असं नका करत जाऊ, तुम्ही पण मज्जा घ्या. आणि तेव्हा मस्त ते मस्त चाललंय ना, हसायला येत आहे ना, हसून घ्या ना, कशाला पाहिजे आपल्याला काय, सगळ्यांचा नंबर लागणार, टेन्शन नाही घ्यायचं, एवढं लोड नाही घ्यायचं. हां, सगळ्यांचा नंबर लावणार मी, काय टेन्शन नाही आहे, मला सगळं लक्षात असतं कोणाचा नंबर लावायचा आहे, काय आहे काय नाही. पण कशाला ना, म्हणजे जेव्हा असं मस्त चान्स मिळाला तर तो चान्स का सोडायचा, तुम्ही पण एन्जॉय करायचं, कशाला ह्याची त्याची आठवण करून देत असतात. अरे ते त्यांच्यात कर्माने मरतायत तर मरू द्या ना. मस्तपैकी बघितलं नाही तुम्ही किती व्ह्यूज ढासळलेत. उगाचच अशा लोकांना आपण नाही त्यांना जास्त शाउट आउट दिल्यासारखं होतं ते, आणि मग आपल्यामुळे त्यांचे व्ह्यूज वाढतात. ह्या लोकांना ना असंच आता जे लक्ष ठेवायचं यांच्याकडे, फक्त लक्ष ठेवायचं, सगळी माहिती गोळा करून ठेवून द्यायची, यांची अपडेटेड राहायचं. पण ह्यांना ना मदत नाही करायची, जास्त आठवण नाही काढायची यांची, विसरून जायचं यांना. काय राहिलंय सांगा मला ह्यांच्या व्हिडिओमध्ये काय नुसतं. तर त्यांना स्वतःला पण कळलंय की आता पब्लिक काही इंटरेस्ट दाखवत नाही आहे आणि एकदम थुकपट्टीचे पडले आपण, आणि आपण त्यांना अजून मदत करून त्यांना परत बाउन्स बॅक व्हायलाच नाही द्यायचं, त्यांना अजून दाबायचं दाबायचं दाबायचं, चोप बसायचा, मज्जा बघायची. समज रहे मंडळी, समज रहे हो? टॅक्टिक यार, टॅक्टिक यूज करा. असं कसं, ऐसा कैसा चॉलबे, तुम्ही उसको मिस करेगा तो कैसा चॉलबे मंडळी. हाँ, ऐसा मिस नहीं करने का रे बाबा. ये देखो अभी उसका क्या, नेहमीच तेच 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 तेच, एकतर ते काहीतरी ते उडायचं, आपला सेतू पकडायचा उडायचं, नंतर माझं माहेर माझं सासर माझं सासर माझं माहेर, सासरच्यांनी हे दिलं, माहेरच्यांनी ते दिलं, आम्ही दिलं मोठं सरप्राईज, हे पहिल्यांदाच मी अनुभवलं. आणि काय आई गृहिणी मैत्रीण आणि मी सगळं आहे, आणि माहेरची ओटी, माहेरचं प्रेम, आणि आम्ही त्यांना घेऊन गेलो इकडे, त्यांना दिलं सरप्राईज, त्यांनी मला दिलं सरप्राईज, मग मी त्यांना दिलं गिफ्ट, मी बनली सँटा क्लॉज, ह्याचा बड्डे त्याचा बड्डे, असं काहीतरी पहिल्यांदाच अनुभवलं आणि हे आम्ही चौथ्यांदा अनुभवलं आणि अशा ठिकाणी आम्ही हजार वेळा गेलो तरी पण आम्ही परत जातो तिथे माती खायला. आणि सेलिब्रेशन, हा मूवी तो मूवी, हे शॉपिंग ते शॉपिंग, हा मॉल तो मॉल, बास हे रिपीट लूपमध्ये हेच चाललेलं असतं. मग कशाला काय बोलायचं याच्यावरती? म्हणजे हे झमुऱ्यासारखंच झालंय ना, तेच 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 तोच थाळ्या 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 थाळ्या, बांधकाम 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 हे दाखवत असतो आणि हे दाखवत असतात. Shopping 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 shopping, gift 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 gift, फिरणं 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 फिरणं, बस. आणि फिरायचं पण त्याच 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 जागेवर. आणि वरून म्हणतात पण की आम्ही हजार वेळा जाऊन आलो तरी पण आमचं मन भरत नाही. अरे तुमचं मन भरत नाही तर तुमचं मन भरेल तेव्हा भरेल, आम्हाला कशाला टॉर्चर करता परत परत तेच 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 दाखवून. हां, नुसतं फुकट मिळेल तिथे प्रकट होतात नुसते. आणि ह्याच्यामध्ये ना या सगळ्या चक्करमध्ये ह्यांना इग्नोर करायच्या चक्करमध्ये तो फन्या राहून गेला.
Hey beautiful people, this is a new day, new start, and the day start with all you beautiful and ugly people.
येडपट कुठला, येड्या राऊंड राऊंडचा. त्याचा बड्डे होता ना, तो बड्डे पण एकदम लोकी लोकी केला. आता हळूहळू टाकतील, त्यांचं पण चाललंय तिकडे ढिंचूक ढिंचूक ढिंचूक, pre birthday, post birthday, post birthday, today birthday, today birthday, yesterday birthday, yesterday birthday, tomorrow birthday, तेच चाललंय. जसं बोंबड्याचं चाललेलं ना तसंच ह्यांचं पण चाललंय. या गुडप्याचा बड्डे, ह्या गुडप्या धरतीचा बोज जन्माला आला. आणि हिचं काय नुसतं माझं माहेर माझं सासर, हे आमच्या सासरी आले, मी माझ्या माहेरी गेली, माझे माहेरचे सासरी आले, सासरच्या माहेरी गेले. अरे माहेर ठीक आहे, चल माहेर ठीक आहे, पण सासर काय आहे? सासर म्हणजे तुझं माहेर आहे नाही तर सासर आहे, पण तुझं स्वतःचं असं काहीच अस्तित्व नाही आहे याचा अर्थ ना त्या गुडप्याने तुझ्यासाठी काही केलेलं आहे. अरे माझ्या घरी आले, आमच्या घरी आले, असं काय नाही आहे का? हां, माझ्या सासरी आले, मग हे तुझं सासर आणि ते तुझं माहेर आहे, तर तुझं काय आहे? क्या है खुद की औकात क्या है तुम्हारी, खुद का वजूद क्या है? मोठा दुसऱ्यांना मोठं ज्ञान देत असते, असं करायचं आणि तसं करायचं आहे आहे आहे, हे केलंच पाहिजे आणि आपलं आपल्याला पाहिजे आयुष्यामध्ये, आपल्याला आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे. फणीचा उभं राहत नाही म्हणजे पायावर उभं राहत नाही, पण तुम्ही सगळ्यांनी सगळ्याचं उभं राहायला पाहिजे, सगळ्यांना उभं राहायला पाहिजे. पण तुझं काय उभं राहायला आयुष्यात सांग, सगळं तर झोपलेलं आहे. आणि त्या दोन लोंबत्यात, त्या सारखं आपल्याला लोंबत लोंबत येत असतात आणि काय यांचे गोडवे गात असतात. अरे एखादी व्यक्ती जर तिला बरं नाही आहे, तिचा काय पाय मोडला आहे, तिच्या घरचे तिच्यासाठी ऑलरेडी परेशान आहेत, 10 वेळा सुनवतात तिला इनडायरेक्टली की हिच्या काही गोष्टींमुळे काही कमिटमेंट्स असल्यामुळे आम्हाला प्लॅन आमचे पोस्टपोन करावे लागले किंवा काय, तिला पटापट कधी ती एकदाची रिकवर होते असं त्यांना झालं आहे. तर तुम्ही पेशंटला बघायला येता तर बघून जा ना आपल्या आपल्या घरी. हां, तिथेच काय लोंबकळत बसतात, गिळायला बसतात. हां, 50-50 ग्रॅम भाजी खायला बसतात आणि अन्नपूर्णा आणि हे आणि ते करत बसतात. फुकटे, पूर्णच्या पूर्ण खानदान फुकट आहे यांचं नुसतं. म्हणजे खरंच यार मंडळी, तुम्ही विचार करा, आपल्या घरात एक आजारी माणूस आहे, आपल्याला आपलं रोजचंच काम होत नाही, त्याच्यामध्ये आता ते आजारी माणूस ॲडिशनल आहे, त्यांना भेटायला येणारे पण आता ॲडिशनल आहे, ते आता भेटायला येतात ते येतात, पण ते येऊन जर असे राहायला लागले आणि त्यांना असं फिरवा, हे करा ते करा, त्यांची खातिरदारी करा, अरे मनाला काय वाटतं का तुमच्या बेशरम. आणि ही एक इथं कॉन्टेंटसाठी अशी हपापलेली आहे, अशी हपापलेली आहे ना की नुसतं या अजून या, परत या, आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या, तेवढंच मला कॉन्टेंट मिळेल. म्हणजे कॉन्टेंटसाठी कुठल्याही थराला जाईल. आणि ह्याच्यावरून आहे ना मला असं वाटतच नाही की असं तर कोण असेल ना तर मग ते काहीतरी म्हणजे सुपर पॉवर, काहीतरी सुपर ह्युमन असणार आहे, नाहीतर नॉर्मल व्यक्तीला तर असं शक्यच नाही एवढं सगळ्यांचं पाहुणचार उठ बस करायचं आणि भटकायचं आणि शॉपिंग करायची, मूवी बघायचं, एकही कुठेच कॉम्प्रोमाइज नाही करायचं. याचा अर्थ हे लपून छपून काहीतरी भलतंच चाललेलं आहे. हां, कोणतरी जबरदस्त हेल्प आहे. बाकी तर हिला घरचं काही साफसफाई हे तर काम नाहीच आहे. मेजर साफसफाई किंवा असं काही असेल दिवाळ सणाची किंवा असं, ते पण ते गावच्या त्या दोघांना बोलवतात, ते मामा मामींना, आणि त्यांच्याकडनं त्यांना पैसा देऊन साफ करून घेतात, त्यांच्याकडनं ती साफसफाई करतात. जेवणाला मला वाटतं ही तयारी वगैरे करून द्यायला हिला नक्कीच काय कोणतरी असणार आहे. ही फक्त फोडण्या घालते आणि एक टाईमचंच जेवण बनवते. संध्याकाळचा काही अतापता नसतो. आणि माहिती नाही बाकीचे पण जे येतात पाहुणे पण किंवा घरातले पण, तर ते कसं मॅनेज करतात आणि त्यांचं काय होतं संध्याकाळी, कारण ही तर बाहेरच खाताना दिसते. सो ह्याच्यामध्ये खूपच गौडबंगाल आहे. हे इतकं बाबा सहज सोपं काम नाही आहे जितकं दिसतं ते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा हे लोकं फार्म हाऊसला गेलेले तेव्हा ती आत्या किती ओव्हर ॲक्टिंग, किती तिची तर 50 काय 1000 कट आहेत नुसती, सारखे हे यांच्यामुळे, आणि मग ह्याचे पप्पा मला बोलले की हां हिच्यासाठी करायचं, हिच्यासाठी, मग त्याच्यामुळेच मला सगळं मिळालेलं आहे आणि त्याच्याच कृपेने तोच आमचा. आणि ती दुसरी तर <laughs> जाडी आत्या, तिचं तर आणि ओव्हर ॲक्टिंग, ती तर आणि चार पावलं, तर तो इंजिनियरचा इंजिनियर होता म्हणे. हे कुठली पदवी इंजिनियरचा इंजिनियर? हां, तू येडीचे येडी आहेस बघ, इंजिनियरचा इंजिनियर म्हणे. तो खानदान पागल आहे, तो डॉक्टरचा डॉक्टर आहे तेवढा बस झाला, डॉक्टरचा डॉक्टर आणि याचा बाप इंजिनियरचा इंजिनियर. काय घरातले काय बोलतात, काही एकापेक्षा एक आहेत, म्हणजे एकमेकांना चढवायचं त्या फुटकळ गिफ्टसाठी किती ते किती लाल करायची, लाले लाल लाले लाल, त्या गुडप्याची लाल करून काय होणार नाही आहे. एकदम म्हणजे कलर गया तो पैसा वापिस आहे, लाल होणारच नाही त्याची, शक्यच नाही, काय पण हरेन मी. आणि फन्या पण एकदम लगेचच, हो माझ्या पप्पांनी म्हणलं, माझ्या पप्पांनी म्हणलं ना आत्या, माझ्या पप्पांनी म्हणलं ना. तुझ्या पप्पांनी एवढेच जर दिलदार होते आणि तिला घर नाही आणि तिला हे नाही गाव नाही म्हणून हिला बांधून दिलं, तर स्वतःचं का नाही बांधलं?
हां, अजून पण पोरगा बांधतोच आहे, आम्ही बांधणार आणि आम्ही हे करणार. मग असं कसं? आणि जर तुझ्या पप्पांनी एवढं बांधून दिलंय तर तुम्हालाच कशी काय नाही त्याच्यामध्ये एंट्री? हां, त्यावेळेला तुझ्या आत्याचं एवढं कुठे जातं, एवढं मोठ्या मोठ्या गोष्टी मारते ती, गप्पा मारते ती. हां, स्वतःकडे पण तिच्या चावी नाही. तुझं तर जाऊच दे. एवढे कुठले मोठे दिलदार पप्पा आणि तुझी आई तर अजून पण अशी गप्प बसली आहे. नुसतंच नंडेला घर बांधून दिलं आहे, त्याच्यामध्ये तिलाच एंट्री नाही आणि काय नाही, आणि स्वतःचं काहीच नाही बाबा. खूपच म्हणजे निस्वार्थ निस्वार्थ प्रेम. ही आमची फॅमिली, आम्ही आमच्यासाठी काय काय करतो, हम साथ साथ है. काय बकवास, कोणाला तरी खरं वाटेल का रे लोमत्या खोटारडा कुठचा. चल बांध, बांधत होतास ना, कुठे ते बांधायचा ब पण दिसत नाहीये, त्या बाजूला बघ, पूर्ण टाउनशिप झाली तरी पण हा बांधतोच आहे. चल पटपट पटपट बांध चल. मुळातच मला वाटतं की ती वडिलोपार्जित जमीन आहे आणि त्याच्यावरती त्या आत्याचा पण हक्क वगैरे होता, तर आयडिया याच्या वडिलांनी दिली असेल. बाकी पैसा बिसा खर्च आणि सगळं काही करायचं ते त्यांचं त्यांनी बांधलेलं आहे. हां, आला मोठा. पैसे कोणी दिले ते सांग, का फुकट बांधून दिलं तुझ्या दिलदार पप्पांनी? एवढे दिलदार होते की तिला बांधून दिलं पण स्वतःचं काय नाही केलं. आला मोठा, कोणाला तरी दुसऱ्याला उल्लू बनव, येडा गुडप्या लोमत्या. ही दुसरी ही बोचणी, ही तर काय आता नेल्स करायला लागले तर सारखंच आपलं हिला सगळीकडे खाज सुटते. हिला पण मण्यारची लागण झाली वाटतं. त्या फण्याकडे बघून तर वाटतंच की त्याला पण असणारच जरूर, त्याला पण कधीतरी झालेले असणार, ते हिच्याकडे ट्रान्सफर झाली आता. सारखी आपली काहीतरी ते नखं दाखवायच्या चक्करमध्ये हिला सगळीकडे खाज सुटत असते, नुसती खाजवत असते, असली रूपात आली आहे ती माकडीण. आणि ती कोणती ती मैत्रीण आहे कोरम, त्या कोरमच्या त्या कुठल्या ते फार्म हाऊसवर जाते तिच्या नातेवाईकांचं का तिच्याच आईवडिलांचं आहे वाटतं. तर म्हणे इथे या, आणि आम्ही हजार वेळा गेलो तरी पण कळतं आम्हाला काही, आम्ही काही येडे नाही, आणि तू कुठे काय असे फुकट असल्याशिवाय जात नाही आणि तुला काहीतरी मिळाल्याशिवाय जात नाही. मोठी स्वतःला सँटा क्लॉज समजते. हो हो हो, गिफ्ट घेऊन जाते, सगळ्यांना गिफ्ट वाटत बसते नुसते, गिफ्ट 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 गिफ्ट. तुम्हाला हे आणले, तुम्हाला ते आणले, हे कसं वाटलं तुम्हाला, छान वाटलं, <laughs> झालं. अरे बाई, काय काय त्या प्रॉपर्टीला काय अर्थ आहे का त्या प्रॉपर्टीला? अलिबागला लोक कशाला जातात? बीच फेसिंग पाहिजे त्यांना, जर असं असं ती वाईब मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर फूड तसं असलं पाहिजे, फूड फिश खायला जातात तर ऑथेंटिक आणि तिकडचं असं त्यांची स्पेशालिटी फूड आपलं फिश हे मेन, तर ते त्याच्यावरती भर असला पाहिजे, ते जेवायला मिळालं पाहिजे.
तर ते काहीच नाही आहे ना तिथे जवळपास काही बीच आहे ना तिथे ते ऑथेंटिक फूड मिळतं. आणि ती बाई बोलता बोलता बोलली पण की तो एक मुलगा होता ना आणि ती एक छोटी एक होती, तर ते पण त्यांच्या दुसरे ते आले होते ना त्यांच्या रेकमेंडेशनने आले. तर ते मला वाटतं ते जे काही आहे ती प्रॉपर्टी चिंचेचं रिट्रीट, तर ते चिंचेचं रिट्रीट आहे ना असंच ह्याला त्याला हे कुठले असे फुकटे इन्फ्लुएन्सर सो कॉल्ड असतात त्यांना बोलवतात आणि त्यांच्या माउथ पब्लिसिटीवर किंवा त्यांच्या रेकमेंडेशनवर चाललं आहे. बाकी कोणी येतं असं मला वाटत नाही, कारण इतके एकाहून एक प्रॉपर्टीज आहेत आणि बीच फेसिंग आणि जे पण रिक्वायरमेंट मी सांगितल्या जे आपण मेनली बघतो कुठे पण आपण जेव्हा व्हिजिट करतो. आता थंड हवेच्या प्रदेशामध्ये आपण विचार करणार की तिथे आजूबाजूला म्हणजे असं मस्त दरी असली पाहिजे, व्ह्यू असला पाहिजे, हिरवळ असली पाहिजे, झाडं असली पाहिजे, ग्रीनरी असली पाहिजे आणि असा तो एक ते एक ॲटमॉस्फिअर असला पाहिजे. आता बीच आहे तर मग आपण बीच जवळपास असला पाहिजे, वॉकिंग डिस्टन्सवर किंवा बीच व्ह्यू असला पाहिजे, असं ह्याच विचाराने जाणार ना. कोण असं कशाला कुठल्या तरी रँडम ठिकाणी जाईल. मग असं आहे तर मग हिचंच फार्म हाऊस काय वाईट आहे, तिथेच मग बांधायचं आणि तिथे राहायचं. मग ते आणि हे सेमच आहे, शेती तर तुमची पण आहे. नाहीतर मग त्या एवढीच जर ती मोठेपणा करते ना आत्या तुझी, तर त्या आत्याला जरा हे करायचं, मस्का मारायचा, प्लीज दे ना दे ना दे ना चावी दे ना दे ना दे ना करून तिच्याकडनं चावी घ्यायची आणि तिथेच राहायचं. तर ते नाही उगाचच आपलं फुकट मी इथे 1000 वेळा आली तर, अगं बाई तू 1000 वेळा आली तर मग आणि 10,000 वेळा ये, पण आम्हाला नको दाखवूस ते, समजलीस? चल फट. आणि बस काय काकू त्या चिंचेच्या रिट्रीटवाल्या, आम्ही काही गिफ्ट दिलंच नाही, तुम्हाला गिफ्ट देण्याची गरजच नाही. अरे असं कसं होऊ शकतं? गिफ्ट काय, तुम्ही गिफ्ट काय देणार? गिफ्ट कोणी नाही द्यायचा, कोणी नाही द्यायचा बिलकुल. बोचुमॉन आहे, बोचुमॉनचा जन्मसिद्ध हक्क आहे तो. तुम्ही असं कसं, तुम्ही कसं गिफ्ट देणार? तुम्ही नाही गिफ्ट द्यायचं, फक्त तीच देणार, तीच आहे मोठा बच्चूमॉन सँटा क्लॉज. हो हो हो, बोचका घेऊन फिरत असते, काढते तिथून गॅजेट, समजलं ना? पुन्हा कधी बोललात ना गिफ्ट मी देणार तर बघा, बिलकुल नाही, बिलकुल गिफ्टचा ग पण नाही काढायचा, नाही तर मी तुमची ग काय नाही करणार. आणि फणीचं सुट्ट्यांचं कॅल्क्युलेशन ऐकलं का तुम्ही? मी दिवाळीपासून सुट्टीच घेतली नाही म्हणे, आणि मी माझ्या ज्या सगळ्या वीकेंड म्हणजे जे वीकली ऑफ असतात ना ते सगळे मी अक्युम्युलेट केले आणि आता मी एकत्र सुट्टी घेतली आणि एक मी एक्स्ट्रा घेतले, एक एक्स्ट्रा आहेच त्याच्यात पण. आणि दिवाळीपासनं म्हणजे दिवाळीला आत्ता सुट्टी घेतलेली, दिवाळीला म्हणणार की अरे मी दसऱ्याला लास्ट सुट्टी घेतलेली, दसऱ्यानंतर दिवाळीलाच घेतली आहे, दसऱ्याला म्हणणार अरे मी एवढी मोठी सुट्टी गणपतीतच घेतलेली, आता गणपतीनंतर आत्ता सुट्टी घेतली. अरे गॅप काय आहे हां, याचे अक्युम्युलेट होतात कशा? दिवाळी आणि दसरा, दसरा आणि गणपती, नवरात्र याच्यामध्ये किती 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 दिवसाचा फरक आहे?
नुसते एक सण नाही झाला तर दुसऱ्या सणाला असतो आपला लोंबकळत, आणि एरवी तर असतोच तो असतोच. कोणाला सांगतो तू काय कॅल्क्युलेशन देऊच नको भाई, तू काय करतो. नॉर्मल माणसाला, जे नोकरदार माणसं आहेत ना त्यांना पण एवढा त्राण नसतो अंगात की सुट्ट्या नसतात आणि काही एवढं करून मरमरून जो 9 to 5 job करतात ना त्यांचे पण एवढे नाही जमा होत. आणि तू तर मेल्या डॉक्टर आहेस ना, कुठलं डॉक्टर आहेस तू? फक्त सुई ठोकायचा डॉक्टर आहे तू. स्वतःची नाही ठोकली जात तर सुयाच ठोकतो सगळ्यांना. एक नंबरचा वाह्यात माणूस आहे. आज त्या फुगीच्या कुठे कुठे कॅमेरा मारत होता बघितलं का तुम्ही? सगळं दाखवतो घाणेरडा. मला तर वाटतं ह्याचे ना इरादेच काहीतरी वेगळे आहेत, दिसतो तसा नाही हा माणूस. ह्याचं ना फक्त म्हणजे इसकी सूरत पे ना जाव, म्हणजे सूरत तर आहेच पण त्याच्याहून टट्टी ह्याचं आहे आतमधून, हा पूर्ण आहे एकदम. शी, नुसता कसा वगैरे कॅमेरा स्वतःच्या ह्याच्यासाठी ठेवतो, तो फोल्डर बिल्डर बनवला असेल आणि असल्या गोष्टींचा असला ह्या. आणि जात असतो आणि बघावा तेव्हा याला सुट्टी असते, बघावा तेव्हा कुठे पण मूवी म्हणू नका, नंतर कुठे ते सेतू पकडून उडायचं म्हणू नका, बाहेर आणि उडायचं म्हणू नका, कुठे काय एक गोष्ट जिथे हा नसतो लोंबकळत. आता तर आवर्जून असतो. ह्याला कळलंय, ह्याला कळून चुकलंय की ह्याची बायको सगळ्यांना चिपकते, पण ह्याला कोण जवळ यायला पण देत नाही, ह्याचा वारा पण लागू देत नाही. आजूबाजूला आला तरी लोकांना शी दूर से बात कर असं करतात ह्याला. म्हणून मग ह्याचं असं झालं की मी कशाला माझ्या बायकोला थोडं पण छूट देऊ, ती एकच आहे जी जबरदस्ती का होईना जिच्यावरती मी थोडं तरी करू शकतो, लोंबू शकतो, म्हणून अजिबात सोडत नाही आणि लोंबकळत असतो. तू तर कॅल्क्युलेशन नको सांगू तुझ्या सुट्ट्यांचं, समजलं काय? मोठा आला आणि आडून आडून त्या आईला बोलत असतो की काय की आमचे खूप प्लॅन्स होते, पण खरं तर खूप असे वेगवेगळे प्लॅन्स होते, पण नाही होऊ शकत आहे ते, काही कमिटमेंट्स असल्यामुळे नाही पॉसिबल होत आहे. अरे काय कमिटमेंट्स तुझ्या, कसल्या बोलली असते आता बुकण्याच्या कमिटमेंट तुझ्या, कसलं कमिटमेंट? म्हणजे तुला हेच म्हणायचं की तिचं जबाबदारी तिचं तर असं झालंय म्हणून मी, तरी पण एवढं भटकता तुम्ही. जर कोणाची अशी नॉर्मल माणसांची असं आमच्यासारख्यांची जर आडवी झाली ना सासू, तर तिकडचं तिकडे जागचं कुठे जाता येणार नाही, पूर्ण जॅम पॅक होऊन जाईल. कितीतरी आता लोक म्हणतील बघा की असं आमच्या घरात एक माणूस आजारी पडला तर माहिती आहे सगळ्यांचं की घरात कसं काय होऊन जातं. असं ज्या पद्धतीने तुम्ही फिरताय मला नाही वाटत की तुम्हाला कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की कोणाची कमिटमेंट आहे. आणि नंतर मग ते कव्हरअप करायला ही मोठी दीडशे आणि मी किती महान आहे दाखवते, बोलेल लगेच की काय नाही it's okay, काय नाही हे आपण करूया नंतर करूया, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असू दे, असं काही काही नाही आहे, आपण तरी करतोच आहोत, एवढं पण काही झालेलं नाही. हो का? बरोबर, तू तर बोलणारच, कारण ह्या फुकट्याकडनं काय होणार आहे, जे आहे ते तिचंच आहे, सासूचंच आहे. जर तिलाच असं तोडली तर मग कसं चालेल असं बोलून.
पण हा गुडप्या नुसता पार एकदम गेलेला आहे, लाज पण नाही वाटत बोलायला. ज्याच्या जीवावर खातोय त्याच्यामुळेच थोडंसं काय थोडं याला ॲडजस्ट करायला लागलं तर ह्याच्या डांगीला मिरच्या लागल्यात मोठा. कितव्यांदा बोलला असेल परत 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 परत. ऐकताय काय हो छच्ची आई? मोठे गुणगान गात असताना गुडप्याचे कसं आहे बघा तुम्ही कोणाला जन्म दिलाय लोमत्याला. आणि काय आमच्या फॅमिलीने येऊन एकत्र निर्णय घेतला आणि काय निर्णय घेतात आणि काय काही उगाचच फालतू काहीतरी टायटल द्यायचे, तर ते बदल आता काहीतरी फालतू टायटल देत असते बघा त्या फॅमिली. कसली काय फॅमिली, काही फॅमिली विमिली नाही आहे. पूर्ण अशी एकदम अशी ना पूर्ण चिंदड्या चिंदड्या ते असे अशी ती चिमा मागे बोलत होती ना, ती असं पर्सचं असे ते हे निघतात, असे पापुद्रे निघतात पर्सचे, तशी यांची पापुद्रे निघालेली फॅमिली आहे. हां, दिखावे पे मत जाओ, अपनी अक्कल लगाव. आता चिंटकली बरोबर आता हे मिंटकली पिंटकली सगळे तयार झाले. म्हणजे एक चिमा टकली, तिची दुसरी फुगी टकली आणि आता ही बोचू टकली. हिचंच कमी होती तर हिने पण करून घेतलं. <laughs> आणि सगळे म्हणजे हे ना DBSमध्ये असंच आहे की DBSमध्ये एकाने एक सुरू केला ना की सगळे तेच तेच करतात. आता ते सगळ्यांना हे मिळालेलं आहे फुकट, एक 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 कोणी कोणा कोणा सलूनवाल्यांना पकडलं आहे आणि सलूनवाल्यांनी ह्यांना पकडलं आहे, तेच त्यांचं चाललेलं असतं आणि वाट लावून घ्यायचं, यांना टकलं करायचं सलूनवाल्यांनी. मला वाटतं सलूनवाल्यांचा हे आहे काय हिडन अजेंडा आहे पार्लरवाल्यांचा, ह्यांना टकले करूनच सोडणार. एकेकाला धरतायत आता. आणि आता हिच्या पाठोपाठ फुगीने पण केलं, मी कशी मागे राहू, मी पण करणार. आणि हा लोमत्या तिला फार चिकटायला आणि खूप हे करायला जातो, ती हवेला पण उभं राहायला देत नाही फुगी. रिवेंज येतो का रे गुडप्या की हिचा नवरा माझ्या बायकोबरोबर हे करतो तर मी का मग मी पण फुगीला थोडं हे करतो. अरे भाई, पण तुझी बायको पण तसलीच आहे आणि तू असलाय म्हणून ती तशी झाली आहे. तिचं तसं नाही आहे ना, तिच्याकडे ढबी डुकरे आहे, तिच्याकडे ढबी डुकरे आहे, तर तुला कशाला भीक घालेल ती. पण हा हा मग आता असं मिळत नाही तर तसं, म्हणून असं इकडे तिकडे कुठे कुठे कॅमेरा मारतो. आणि काय गं फुगे, तुला लाज नाही हां जरा? नाही आपल्याला नाही सांभाळताय. जेव्हा जेव्हा असे कपडे घालते तेव्हा तुझी चड्डी दिसणं मॅन्डेटरी आहे का गं? हां, सगळीकडे आपला फ्री शो करत फिरत असते. नाही झेपत तर नको नका करू ना, नका घालू. आणि जर घालायचं आहे तर उठण्या बसण्याची थोडीशी ठेवा ना, भान ठेवा, नाहीतर आतमध्ये काहीतरी घाला. एक तर आतमध्ये काही घालत पण नाही आणि तशीच फिरत असते. त्यात हा असला माणूस, या माणसाबरोबर फिरायला जाताना तुला थोडं तरी पाहिजे ना की तुम्ही एकमेकांचे एक्सपोजच करायला टपलेले असतात, तर आपण होऊन जाऊ, आपला दिसेल फ्री शो. आणि दिसलाच तो, तरी पण सुधारणार नाही. मुद्दाम करते का गं दातविचके? आणि हिने चांगल्या केसाची वाट लावून टाकली आणि तिला स्वतःला पण माहिती आहे, पण ते फुकट मिळत होतं आणि करून मिळत होतं म्हणून करून घेतलंय तिने, पण वाट तर लागली आहे आणि अजून वाट लागणार आहे. आता हिच्या चॅनलप्रमाणे हिच्या केसाची पण वाट लागणार आहे. ती एकच गोष्ट होती जी ॲटलिस्ट ते बघायला तरी लोकं यायचे, आता काय बघणार, ते पण गेलं.
आणि ती कोणती बाई होती मोठी, तिला पुळका होता की तिचा नवरा मोठा सांगत होता की फॅशन डिझायनर माझी बायको आणि मायसाचा ड्रेस शिवते. तर ती बाईला खूप पुळका आहे ना गाववाल्यांचा. हां, ते वेलकर वेलकर असले तर मग आम्ही वेलकर, मग तिला असं आहे की आमचे वेलकर आहेत, आमचे वेलकर आहे. अरे पण वेलकरांना वेलकरचं काय आहे का? हां, त्यांना ते स्वतःची आयडेंटिटी वेलकर म्हणून दाखवतात का? नाही. इतकं वेलमध्ये तुमच्या इतकं फिरण्यासारखं आहे, पण ते कुठे वेलमध्ये फिरतात का? नाही. बघावा तेव्हा उडायचा आपला तो सेतू पकडून आणि एकच जागा. एवढंच जर त्यांना स्वतःला प्राऊड वाटत असतं ना तर तिथे पण फिरले असते. तिथे पण आहे ना चौपाटी, मग तिकडे का नाही जात? जरा ते प्रमोट कर ना, जर एवढीच वेलकर हे आहे तर मोठी. आणि ती छुट्टी तिचा अवतार बघितला कशी काय करत असते. म्हणजे कोणी कोणाला बोलायलाच नको, अख्खी फॅमिलीच बरबाद आहे. तर त्याच्यामुळे ती छुट्टी आणि काय सांगणार की चांगले झालेत का काय. छुट्टीने मला ग्रीन सिग्नल दिले. छुट्टी ताई बोलल्या की तुझे केस खूप चांगले छान वाटत आहेत म्हणून आता मला बरं वाटतंय का. मग छुट्टी ताई एवढ्या महान आहे तर छुट्टी ताईकडनं का नाही करून घेतलं इतक्या वर्षात? आणि छुट्टीचं तर सोडा, मला ते छुट्टीचं तर आहेच, पण मला हे सांगायचं आहे की जेव्हा चिमाचं म्हणे ब्युटी पार्लर आहे, पण चिमाचं तर काय नावच नाही. हां, चिमाचं आहे काय? चिमाला काय करता काय येतं? सगळ्या मुली तर इकडे तिकडे चिमाला सोडून दुसरीकडेच फिरत असतात आणि सगळं करत असतात. म्हणजे ह्यांचे खरं ब्युटी पार्लर ब्युटी पार्लरच आहे की ब्युटी पार्लर काय आडमध्ये बुट्टी पार्लर आहे? ये तो अभी देखना पडेगा बाबा, ये चिमकांडी का तो देखना ही पडेगा. आणि ह्याने आणि नवीन ठिकाणी जॉईन केलं आहे. आज काहीतरी सांगत होता, फन्नी, डॉक्टर फन्नीज पेनिंग हँड्स. तर पेनिंग हँड्स आता ॲडिशनल, म्हणजे ह्याला हे आधी दोनच आधी जातो का हा मोठा प्रश्न आहे. आणि आता हे तिसरं, आणि त्याच्यामध्ये पण हा सुट्ट्या घेतो, म्हणजे मी इतके दिवस जाणार, ऑल्टरनेट दिवस जाणार आणि 2च तास असणार. अरे तू नसलास तरी चालेल, काही गरज नाही, उगाचच काहीतरी करू नकोस. एवढा सुट्टी घेणारा डॉक्टर कसं काय आणि एक नाही धड भाराभर चिंध्या. मला वाटतं याला भिकेचे डोळे आता लागले आणि दिसते फ्युचर दिसते, तर आता आपल्याला हातपाय मारायला पाहिजेत, कारण झालं आता एरा संपत आलाय बोचूमनचा, म्हणून आता परत कामाला लागलाय वाटतं फन्या. आणि त्या डुकऱ्याला का केलाय तो अंडरग्राऊंड झालाय आजकाल. त्या घरच्यांनी थांबवलंय की काय झालं काय, वो मेरे को कुछ पता नहीं चल रहा है मंडळी. डुकऱ्या एकदम असा सुमडीत कुंबडी काय अजिबातच हे नाही, म्हणजे भेटत भेटत असले तरी आपल्याला दाखवत नाही बाबा. चालेल बरं आहे, नकोच दाखवूस तुझं ते डुक्कर तोंड. आणि काय यार बोचू, हां तू एवढी असताना सगळीकडे वाटत फिरत असते, तर त्या छुट्टीला पर्स नाही 1500ची पर्स घेऊन आली ती. शी पर्स, माझी पर्स फाटलेली एकदम, काहीच राहिलं नव्हतं. बरं आहे तरी स्वतः घेऊन आली, चांगलीच गोष्ट आहे. पण काय तू बोचू एवढं सगळीकडे वाटत फिरत असते आणि मोठ्या मोठ्या गप्पा मारते, तू असताना छुट्टीवर अशी वेळ यावी, शेम ऑन you. चल आता खरं एकदम रिअल असशील ना, सगळी असशील ना, तर तू आता खरं रिअल बोचू लेदरची तिला पर्स घेऊन देशील, बोचू लेदर.
सो सध्या उलटे पुलटे व्हिडिओज टाकणं चाललेलं आहे आणि फन्नीचा ॲक्च्युअल बड्डे कसा सेलिब्रेट झाला तर ते माहिती नाही, टाकणार की नाही टाकणार, की व्हिडिओ केला की काय केलं ते कळेलच लवकरच. पण आता मेजर मेजर एक हे होणार आहे, ते म्हणजे आहे मायसाचा बड्डे. हां, आणि मायसावरून आठवलं की फण्या प्लीज यार बख्श दे त्या मुलीला ना, सोड बिचारीला. हां, तुझ्या त्या लांब केसांच्या ऑब्सेशन पायी त्या मुलीची हालत झाली आहे. नुसतं असा ती अशी जरा चिल आउट पण करत असेल, जरा आपल्या ह्याच्यामध्ये राहत असेल तरी हे काय करून ठेवले केसाचं, हिचं केस काय असे, तिचे केस काय असे आहेत? अरे जा ना, जा ना, म्हणजे तुझे ना उडवून टाकेन मी. हा छप्पर टकले फॅमिली करून टाकेल, टकले नावाचेच आहे ना, खरं करून दाखवेन. जास्त बोलू नको सारखं सारखं ते लहान मुलीला सोड. तुझी नाटकं आहेत ना, तुझे जे काही सिक्रेट फॅन्टसी ऑब्सेशन व्हॉटेवर काय आहे ना डर्टी घाणेरडा माइंडचा, तर ते स्वतःकडे ठेव, नको दुसऱ्यांवर नको इम्प्लिमेंट करू. असं आहे आणि तसं आहे आणि किती ते फोर्स करायचं, किती ते नको त्या गोष्टीचा अट्टाहास करायचा. आणि जेव्हा की एवढं त्रास आपल्या मुलांना, मुलीला एवढा त्रास असताना अशा गोष्टी, म्हणजे तिला आता काय कळत नाही म्हणून, पण उद्या जेव्हा ती मोठी होईल तिला कळेल की मला एवढं मी नाही करू शकत आहे आणि ह्याच्यामुळे मी सुंदर नाही दिसत आहे का. आता तिच्या मनाला किती त्या कसं होईल, तिच्यावर काय परिणाम होईल, जरा विचार केलाय का तू? कसला डॉक्टर आहे रे लहान मुलांचा, बुकणीचा डॉक्टर. तुला ना खरं यार तुला काय केलं पाहिजे, जी व्यक्ती स्वतःच्या मुलीच्याच भावना समजून घेऊ शकत नाही ती दुसऱ्या लहान मुलांचं काय करणार आहे? काय शिकला तू? आणि साधं तुला वाढता येत नाही काय तर म्हणे त्या दिवशी मी 20 मिनटं वाढतच होतो, बोचू कुठेतरी बाहेर गेलेली तर 20 मिनटं. तू खरंच हॉस्टेलमध्ये होता? हॉस्टेलमधली मुलं कशी असतात, कशी असतात मला काय विचारतो कशी असतात, यडपट कुठचा, सगळं स्वावलंबी असतात. तू तर फक्त काय ना, तुझं काहीच लंबा नाही झालंय, सगळं छोटं आहे तुझं नाट्या कुठचा. शी, मी आज किती बोलली ना फनीला मंडळी, पण आहेच असा बघा ना, ह्याला काहीही करता येत नाही, साधं जेवण पण वाढून घेता येत नाही, मोठा लाडात आलाय. आणि मला तर वाटतं ना काकू, ओ काकू नाही छच्चू आई, तुम्ही पण आता ना एक हे कराच, काय ते जेवणगाथा सांगाच जरा, ऐकू द्या आम्हाला जरा, आमच्याबरोबर आम्हाला जे माहिती आहे त्याच्याबरोबर मॅच होता का. या फनीचे ना आता तासडली पाहिजे, अशी असतात हॉस्टेलमधली मुलं. हा गाव कुठचा. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्ही खा प्या, मस्त राहा, मजेत राहा आणि आजचा विकेंड एन्जॉय करा, कारण Saturday night, Saturday evening is the most important day of the weekend. कारण संडेला मंडेचे वेध लागतात, त्याच्यामुळे संडे आपण तसा एन्जॉय नाही करू शकत. So enjoy yourself, take care, bye. मसाला.